अंमळनेर नगरपालिका माझ्या बापाची असून मी वाटेल तशी तिला वागवेन या आविर्भावात प्रशांत सरोदेने बदली झाल्यावरही मुख्य अधिकारी निवास सोडलेले नाही. नवीन मुख्य अधिकारी तुषार नेरकर हे शिरपूरहून अपडाऊन करीत आहेत. सरोदेने नुसते निवासस्थानच ताब्यात ठेवलेले नाही, तर या ठिकाणी बेकायदा ऑफिसही सुरू आहे. बॅकडेटेड कागदपत्रे केली जात आहेत. सरोदेकडून निवासस्थान तात्काळ खाली करण्यात यावे अशी तक्रार नगरपालिकेच्या कर्मचारी युनियनने केली आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झाली आहे. मुख्य अधिकारी नेरकर हे अंमळनेरला चोवीस तास हजर असणे गरजेचे आहे. तरीही सरोदेने सर्व कायदे पायदळी तुडविले आहेत. सरोदेकडून शंभर रुपये चौरस फुटाप्रमाणे या परिसराचे भाडे वसूल करण्यात यावे आणि हे निवासस्थान तात्काळ खाली करण्यात यावे अशी तक्रार निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आहे. अंमळनेर नगरपालिका कारभाराची स्पेशल ऑडिटने तपासणी करण्यात यावी असे या तक्रारीत म्हटले आहे. तुषार नेरकर यांनी रोखठोक भूमिका घ्यावी असेही यात म्हटले आहे. या तक्रारीत कर्मचारी युनियनने गंभीर आरोप केले आहेत. सरोदे ज्या नगरपालिकामध्ये जातो तेथे घाण करतो. आजपर्यंत सर्व ठिकाणी सरोदेच्या विरुद्ध शेकडो तक्रारी आहेत.